ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला 5 सुना होत्या. चातुर्मास सुरू झाला, श्रावण मास आला आणि नागपंचमीचा पवित्र दिवस उजाडला. सर्व सुना आपापल्या माहेरी, आजोळी, पणजोळी गेल्या होत्या. फक्त धाकटी सून राहिली. ती खूप खिन्न झाली, कारण तिचं माहेरच कुठेच काही नव्हतं. मनातल्या मनात म्हणाली, माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे, तोच मला माहेरी न्यायला येईल. आणि काय आश्चर्य, शेषनागास तिची ही आर्त प्रार्थना ऐकू आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला आणि तिला न्यायला आला. ब्राह्मण काहीसा गोंधळला, पण तिने स्पष्टपणे सांगितलं, हा माझा मामा आहे. शेषनाग तिला घेऊन आपल्या नागलोकात गेला व तिथं बायका मुलांना ताकीद दिली, हिला कोणी काही त्रास देऊ नका. एक दिवस नागाची नागिन बाळंत होऊ लागली. त्यावेळी तिने धाकट्या सुनाला हातात दिवा धरायला सांगितला. ती घाबरली आणि हातून दिवा पडला. नागपिल्लांची शेपटी भाजली. नागिन रागवली आणि नवऱ्याला शेषनागाला सगळं सांगितलं. तो म्हणाला, ती निर्दोष आहे, तिला आपण लवकर सासरी पोचवू. थोड्याच दिवसात शेषनागानं तिला अपार संपत्ती दिली आणि मनुष्यदेह धारण करून सुखरूप सासरी पोचवलं. काळ लोटला. नागाची पोरं मोठी झाली. त्यांनी आईला विचारलं, आपली शेपट का तुटली? आईनं सगळी खरी गोष्ट सांगितली. ते खूपच रागावले आणि म्हणाले, आपला सूड घ्यायचाच. आणि ते सरळ तिच्या घरी आले. तोच दिवस होता नागपंचमी. तिनं वाट पाहिली, माझे मामा येतील, पण कोणीच आलं नाही. मग तिनं पाटावर आणि भिंतींवर नागांची चित्र काढली, त्यांची पूजा केली. दूध, लाह्या, उकडीचा नैवेद्य अर्पण केला. नागपिल्लं सगळं पाहत होती. तिनं शेवटी डोळे मिटून प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं ते सुखात असोत. तिची भक्ती पाहून नागाची पिल्लं धबकली. मनातील राग निवळला, हृदयात दया आली. ते त्या दिवशी तिथेच थांबले. रात्र झाली. सकाळी जेथे दूध पाणी ठेवलं होतं तिथे त्यांनी नवरत्नाचा हार ठेवला आणि निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिनं तो हार गळ्यात घातला आणि ती प्रसन्न झाली. तर जसं तिला नागोबा प्रसन्न झाले तसं तुम्हा आम्हा सर्वांना होवो.
अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.